सुनबाई.
काय आई?
माय फोनला पाय बरं, काय झालं? कोणाचा फोन येणं बिन जाईन बी.
पाहू द्या इकडं. अहो आई, हा तुमचा फोन फ्लाईट मोडवर झाला.
फ्लाय मोड काय असते?
फ्लाय नाही, फ्लाईट मोड.
अं, बरं बरं, त्याला दुरुस्त व्हायला किती रुपये लागतील आता तेवढं सांग बरं मला.
ह्योच टाईम आहे आता सासूबाईकडून पैसे काढायचा. <laughs> मी दुकानदाराला विचारून पाहिजे किती पैसे लागतात म्हणून, मग तुम्हाला सांगते. हॅलो, फोन फ्लाईट मोडवर पडला, किती रुपये लागतील दुरुस्त करायला? बरं बरं.
काय म्हणते दुकानदार?
पाच हजार रुपये द्या म्हणे, तुम्ही आमच्या नेहमीचे गिऱ्हाईक आहे, मग तेवढे द्या म्हणे, जास्त नाही घेत म्हणजे तुमच्याकडून.
जाय मग आता दुरुस्त करून आण, मागे जीव लागत नाही फोन नसला की. मी पैसे घेऊन येते त्यावर. सुनबाई खरंच हुशार आहे, मी तर ती लेंगाडी समजत होती.
आई, जा बरं चप्पल घेऊन ये.
हो, आणते ना. हे घे चप्पल.
आई, मी चालली माहेरी.
माहिती जाऊन काय करणार तू?
तुमच्या घराने करील आणि चुकला करील. आई, घ्या, जेवण करून घ्या बरं.
काय जेवण करू मी? इतक्या दुपारी जेवण आला तो?
दुपारी कुठे आई, अकरा वाजता वाजले.
हो, तुला वाजले असतील अकरा. मी जेव्हा सून होती तेव्हा सगळे कामं आवरायची आणि सकाळी सकाळी जेवत होती. आता मला ते बी नाही भेटून राहिलं. हा ना, आता इकडं जेवून घेते मी, उद्यापासून लवकर बनवत आहे.
हो आई. आई, आई, उठा.
हम्म, काय आहे?
उठा, जेवून घ्या.
किती वाजले?
पाच वाजले, उठा, जेवून घ्या.
इतक्या सकाळी उठवलं?
तुम्हीच तर म्हणल्या होत्या सकाळी लवकर जेवायची सवय, लवकर जेवायची सवय. घ्या मग आता खा.
सुनबाई.
हो आई.
थोडा राईस आण बरं.
हो आणते. हे घ्या आई राईस.
हे तर कच्चे आहे. हे कसे खाऊ मी?
तुम्हीच तर बोलला राईस आण, मग भात म्हणा ना भात.
सुनबाई.
काय झालं आई?
दे इकडे ते झाडू, मी झाडून घेते, तू तर भांडे घास.
राहू दे ना, झाडते नाही मी.
जाय जाय, दे इकडे ते झाडू. हॅलो पोरी, काय नाही, झाडून काढून राहिली. त्या भाऊजाईची तब्येत हो चांगली चांगली आहे. हॅलो, काय नाही मावशी, झाडून काढून राहिली. हो, सून आहे ना, घरीच आहे, घरीच आहे.
पहा आता किती अवघड काम आहे ना मग तिचं. आई, द्या बरं झाडू इकडे, नाही तर बंद नातेवाईकाला समजू की तुम्ही आज झाडून राहिला म्हणून. हॅलो बबिता, कधी येऊन राहिली माहेरवरून? काहून, काय झालं? अजून थांबेल काही दिवस. घरात एवढी शांतता झाली की आई डिप्रेशन मध्ये झाली, तू नाही तर. ती म्हणती कशी बी सुनबाई असती तर भाडत भाडत का होईना पण मग मन रमलं असतं. ती म्हणती भलेही ती भांडकुदळ आहे कुठं नाही, पण ती घरात असली की मन लागते म्हणे. हो का हो, मला बी तसंच होऊन राहिलं. मी पण आईसोबत भांडत राहायची तर मा बी मूड फ्रेश राहायचा. आता तर वाटते मी बी डिप्रेशन मध्ये चालली. ओ भाऊ, एक लिटर सेब द्या हो. काय, एक लिटर सेब? ओ बाई, समजावं तुमच्या सुनाले.
अगं नाला एक तो एक लिटर सेब मागायला लागली, बॉटल आणली का घरून? अ, भाऊ, एक नारा द्या बरं.
अं, बरं बरं ताई, देतो ना, हे घ्या.
किती पैसे झाले याचे?
सत्तर रुपये.
ऑनलाईन पेमेंट करू का? वाटते बिचारायला इंग्लिश नाही येत. जाऊ दे आता, काय करते त्याचे पैसे. हे घ्या पैसे. बिचारा जाऊ दे, इंग्लिश येत नाही म्हणून काय त्याला, सगळेच माझ्यासारखे थोडी शिकेल असतात. सुनबाई इकडे ये बरं एकदा.
काय झालं आई?
माझ्यासाठी संध्याकाळचं जेवण हलकं फुलकंच कर, माझी तब्येत बरी नाही लागत मला.
अ, बरं बरं, मग खिचडी करते ना.
खिचडी राहू दे, खीरपुरी आणि कचोरी कर. सुनबाई.
आल्या का तुम्ही दवाखान्यातून? काय म्हणे डॉक्टर?
काय गोळ्या दिल्या सकाळ संध्याकाळच्या, खा म्हणे, आराम पडेल म्हणे तुम्हाला.
आणि आई तुमचं डोकं दुखत होतं त्याबद्दल विचारलं का तुम्ही?
नाही बेटा, त्याबद्दल नाही विचारलं मॅम.
आई एकच पोळी आहे, खाऊन घ्या बरं.
तू काय खाती मग सुनबाई?
आई मी चहा करील आणि पिईल, तुम्ही खाय.
हे देवा, किती चांगली सून दिली तो मला आणि दुसऱ्याचाच विचार करते ना. नाटकी सून.
बबिता. बोला ना. तू लग्नाच्या आधी लय उपास धरत होती, आता कोण नसती धरत? जास्त नव्हती धरत, फक्त श्रावण सोमवार धरत होती. हो मग आता काय झालं? मग आपलं लग्न झालं आणि मग उपासावरून विश्वासच उडून गेला. आई हे घ्या तुमचा चहा.
दे ना इकडं. फक्त चहा दिला, बियाच्यासोबत खायला बिस्किट ब्रेड दे ना.
बिस्किट पण झाले आणि ब्रेड पण झाले आपल्या घरातल्या.
सुनबाई कप घेऊन जाय बा. जाऊ दे, मीच नेऊन ठेवते.
हॅलो बोला आई, काय म्हणता? बरं बरं, पाच हजार रुपये पाहिजेत. बरं बरं. बबिता, ते आईला पाच हजार रुपये पाहिजे होते, देऊ का मग?
हं, पाच हजार रुपये पाहिजे. कशाला पाहिजे पाच हजार रुपये द्यायला? दरवेळेस आले की उठसूट पाच हजार दे, दहा हजार दे, पंधरा हजार दे. काही नाही म्हणजे आमच्याकडे पैसे.
आई पैसे नाही आमच्याकडं. हो ठेवा ठेवा.
अहो पण एक मिनिट, आईचा फोन तर आत्ता पंधरा मिनिटात येऊन गेलता.
<laughs> माझ्या आईचा थोडी, तुझ्या आईचा फोन होता.
सुनबाई.
हा आई.
ह्यो कोणता पदार्थ बनवला?
काऊन चांगलं बनलं का?
वरी जाऊन सांगणं लागेल ना काय खाऊन मिली म्हणून.
आई मला पुढे शाळा शिकायची.
काय करणार आहे शाळा शिकून तू?
मला I S बनायचं.
I S बनून काय करणार आहे?
देशाची सेवा करायची मला.
तू ऐकून घरच्याची सेवा होत नाही तर देशाची सेवा करायला निघली का तू?
मला स्वतःला स्ट्रॉंग बनवायचंय.
अजून किती स्ट्रॉंग बनती? माझ्या पोटाला तर आता बैलच केलं. अजून किती स्ट्रॉंग बनणार मग तू? दिवसभर मग पोट्टाईच्या मागं पुढे करते, म्हणते मला स्ट्रॉंग बनायचं आहे. अजून किती स्ट्रॉंग बनती? सुनबाई दूध तू घातलं ना गॅसवर?
हो आई, जरा सांडलं मायकून दूध.
तो ऐकून एक काम धडत नाही. हे शिकवलं का तुझ्या मायबापान तुले?
चुकी तर मायकून झाली, माझ्या मायबापाला कशाला आणता तुम्ही म्हणतात?
एखादी वस्तू घेतली आणि ती जर खराब निघली तर ज्या कंपनीतून आलं ते सामान त्याच कंपनीला बोलणं खाणं लागतात ना.
का बाई, आपले नातेवाईक बी लयच मिळतात ना?
अरे नाही नाही पोट्ट्या, असं नसतात म्हणत.
अहो आई, पप्पाच्या इकडचं नातेवाईकाचं म्हणून राहिलो मी.
हो पोट्ट्या, बरोबर म्हणत होता तू, मग तर मॅडच आहेत ते लोक बी.